गप्पा मारण्यासाठी, चहा पाण्यासाठी इथं निमंत्रित केलं आहे. प्रथमतः मी आदरणीय पालकमंत्री साहेबांना आणि सर्व मान्यवर अधिकारी, आमदार देवेंद्रजी कोठे साहेब व इतर आपणा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आजचा दिवस एक एक आगळा वेगळा आहे असं मला वाटतं, कारण प्रथमच पालकमंत्री म्हणून पत्रकार परिषद नव्हे तर चहापानासाठी निमंत्रित करणारे आपण पहिले पालकमंत्री आहात, याचा आम्हाला निश्चित आनंद आणि समाधान वाटतं. यामुळं निश्चितच आमच्या सोलापूरकरांच्या अपेक्षा आपणाकडून वाढल्या आहेत. आज सोलापूर श्रमिक पत्रकार संघ, मराठी पत्रकार संघ यांच्या वतीनं आम्ही तुमचं इथं स्वागत करतो. मागील पहिल्याच दौऱ्यामध्ये आपण आपल्या कामाची चुणूक दाखवला, यामुळं निश्चितच सोलापूरकरांना आपल्याकडून एक खऱ्या पालकत्वाची आम्ही अपेक्षा इथं करीत आहोत. आज सोलापूर जिल्ह्याच्या विविध अपेक्षा आहेत त्या निश्चितच आपण पूर्ण कराल असं मला इथं आवर्जून सांगावं असं वाटतंय. आम्ही इथं त्याचबरोबर पालकमंत्री महोदयांना मी इथं सांगू इच्छितो की आपल्या सोलापूर जिल्ह्यातील विविध प्रश्न, विकास कामे आदरणीय कलेक्टर साहेब कुमार आशीर्वाद यांनी मार्गी लावले आहेत. मग ते नुकत्याच झालेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणूक असेल, यामध्ये मायक्रो प्लॅनिंग कसा असावं याचा एक नवा पॅटर्न आपल्या देशाला आदरणीय कलेक्टर साहेबांनी इथं दिला. त्याचबरोबर विमानतळ सुशोभीकरण व सक्षमीकरण हेही काम त्यांनी तड तडीस नेलं आहे. याचबरोबर सोलापूर जिल्ह्यामध्ये पाण्याची थोडी कमतरता आहे, तसा हा थोडा दुष्काळ सदृश असा जिल्हा आहे. या अनुषंगानं आदरणीय कलेक्टर साहेबांनी डाळिंब क्लस्टर कसं करता येईल याचाही इथं त्यांनी विचार केलेला आहे. त्याचबरोबर पंढरीची वारी याचं नेटकं आहे. एक वेगळ्या पद्धतीनं सोलापूर जिल्ह्याचा विकास कसा करता येईल या अनुषंगानं आदरणीय कलेक्टर महोदयांनी इथं कार्य केले आहे. याचाही निश्चित मला अभिमानाने इथं आपणास सांगू सांगावं असं वाटतं.
आमच्या महापालिकेच्या आयुक्तही इथं उपस्थित आहेत. आदरणीय तेली उगले मॅडम यांनीही सोलापूर शहराच्या विविध विकास कामांसाठी एक चांगला प्रयत्न केला आहे. चांगली अधिकारी मंडळी, आदरणीय आयुक्त साहेब, पोलीस आयुक्त यांनी चांगला एक प्रयत्न सोलापूर शहरासाठी केला आहे. जिल्ह्याचे एस पी साहेब यांनीही पोलीस प्रशासनास चांगली शिस्त लावली आहे. हे मला इथं सम समाधानानं नमूद करावं असं वाटतंय. आपलं इथं पुनश्च स्वागत करतो आणि आमचे श्रमिक पत्रकार संघ, मराठी पत्रकार संघ यांच्या वतीने आज प्रजासत्ताक दिनानिमित्त तसेच स्वागत म्हणून आपला आम्ही इथं सत्कार करू इच्छितो.